महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे अस्पृश्यता निर्मूलन कार्य. बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड हे परिवर्तनवादी विचारांचे समाजसुधारक गणले जातात. प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करणारे बडोदा हे देशातील पहिले संस्थान. महाराजांनी औद्योगिक कला शिक्षणासाठी बडोदा येथे कलाभुवन संस्था स्थापन केली. श्री सयाजी साहित्यमाला व श्री सयाजी बालज्ञानमाला या माध्यमातून अनेक ग्रंथांची भाषांतरे केली. बालविवाह बंदी, कन्या विक्रय बंदी, पडदा पद्धती बंदी, विधवा विवाह, घटस्फोटांचा कायदा, अस्पृश्यता निवारण अशा अनेक सुधारणा बडोदा संस्थानात केल्या. 23 मार्च 1918 रोजी मुंबई येथे भरलेल्या पहिल्या अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष ते होते. सयाजीराव गायकवाड महाराज अस्पृश्यांप्रती त्यांच्या समतेच्या धोरणामुळे बडोदा, अहमदाबाद येथे अनेक प्रांतातील अस्पृश्य लोक उदरनिर्वाहासाठी दाखल झाले होते.